गणपती बाप्पा. पायल नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला, इडा मंडळीला. आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन. ए पायल नमन आम्ही करीतो वंदन, तुम्ही ऐका हो.
Navi Mumbai ढोल ताशांच्या गजरात बाप्पाचे आगमन झाले आणि संपूर्ण परिसर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने दुमदुमून गेलाय. यावर्षी नवी मुंबईचा राजा शिवछाया मित्र मंडळ आपला पंचावन्न वर्ष वर्धापन दिन साजरा करत आहे. दरवर्षी भव्य देखावे आणि आकर्षक सजावटीसाठी प्रसिद्ध असलेले हे मंडळ यंदा भक्तांसाठी खास प्रति पंढरपूर हा देखावा घेऊन आले आहे. तुर्भे परिसरात ढोल ताशांचा गजर, भजनांच्या सुरांनी आणि उत्साही वातावरणात बाप्पाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शेकडो भक्तगणांनी मोठ्या जल्लोषात सहभाग घेतला. बाप्पाच्या आगमनाची ही क्षणभर थांबवणारी शोभायात्रा पाहण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना प्रचंड गर्दी जमली होती. मंडळाचे अध्यक्ष अंकुश वैती स्वतः मिरवणुकीत सहभागी होऊन बाप्पाचे स्वागत करताना दिसले. ढोल ताशांच्या निनादात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि भक्तिमय वातावरणात नवी मुंबईचा राजा अशा मानाने ओळखल्या जाणाऱ्या शिवछाया मित्रमंडळाच्या बाप्पाचे स्वागत करण्यात आले. आता पुढील दहा दिवस तुर्भे येथे बाप्पा विराजमान होणार असून विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम असलेला हा सोहळा नवी मुंबईकरांसाठी पर्वणी ठरणार आहे.
नवी मुंबईचा राजा आज लालबागवरून नवी मुंबईमध्ये आगमन होत आहे आणि आताच जल्लोषात नवी मुंबईच्या राजाचं आगमन झालेलं आहे. शिवछाया मित्रमंडळ तुर्भे हा नवी मुंबईतला पहिला पहिला सार्वजनिक गणेशोत्सव आहे. यावर्षी मंडळाचं पंचावन्न वर्ष आहे. यावर्षी प्रति पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे. तरी हे खूप अतिशय उत्कृष्ट असा देखावा या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे आणि आज ही मिरवणूक फक्त आहे, हे आगमन आहे गणरायाचं, नवी मुंबईच्या राजाचं आगमन आहे. आताच आगमनाचं गणेश मूर्ती मंडपात स्थानापन्न होणार आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.